सांडोनी संशय धरी निर्धार, श्री गुरुमूर्ती देईल अपार, सहज गुरु कृपा सागर, तुझ नुपेक्षी सर्वथा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन कोऱ्या व्लॉगमध्ये. जे काही होतं ते श्री दत्तगुरूंच्या इच्छेनेच होतं, यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि याची प्रचिती मला तेव्हा आली जेव्हा 6 डिसेंबर 2023ला मी माझ्या यूट्यूब चॅनलवर श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय जिथे घडला त्या स्थानाची महती सांगणारा व्हिडिओ टाकला, ज्याला आतापर्यंत 7,70,000 लोकांनी बघितलंय आणि जवळपास 13,000च्या वर लोकांनी सबस्क्राईब देखील केलेलं आहे. पण ज्याही श्री दत्त भक्तांनी श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं पठण केलं असेल त्यांच्या वाचनात गंगातीरी असे वासर ही ओवी आलीच असेल. करेक्ट, वासर महर्षी वेदव्यास यांच्या तपश्चर्येतून प्रकट झालेली ज्ञान सरस्वती माता हिचं स्थान, जे की पुरातन काळी व्यासपूर म्हणून ओळखलं जायचं, नंतर वासर आणि मग इंग्रज आणि निजामांच्या काळात वासरचा अपभ्रंश होऊन आताचं तेलंगणा राज्यातील बासर. सध्या ज्या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं वास्तव्य होतं त्या श्री दत्तधाम मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या पायथ्याशी मी आलोय. चला तर मग ह्या स्थानाच्या मागील व्हिडिओमध्ये माझ्या कळत न कळत ज्या उणीवा माझ्याकडनं राहिल्या त्या उणीवा श्री दत्त महाराजांची आज्ञा घेऊन ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण करण्याचा, भरून काढण्याचा प्रयत्न करणार. श्री गुरुदेव दत्त. आता जी फ्रेम दिसतीये हाच थंबनेल होता माझ्या मागच्या व्लॉगचा. ह्या स्थानाचा जो ऑरा आहे ना, कमाल आहे आणि खूप प्रसन्न वाटतं, सकारात्मक ऊर्जा आहे. तुम्ही जेव्हा इथे याल ना तुम्हालाही असंच जाणवेल, मला खात्री आहे. सो आता चला, सध्या वाजताय 3, शांतता आहे जी की नेहमीच असते, पण कोणी भेटलं, ते काका भेटलेत, त्यांच्याशी बोलूयात, अजून माहिती जाणून घेऊयात.
काही तीर्थप्रसाद मिळाला. आता मुळे काका असतील तर त्यांना भेटूयात आणि अजून या मंदिराबद्दलची सविस्तर माहिती विचारूयात. इथे लोक तर दिसत आहेत, सगळी मंडळी आहेत. काका आहेत की नाही?
गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त. कसे आहात?
मस्त, अगदी मजेत.
परत आलो, दत्तगुरूंनी परत बोलवलं.
वा वा, खूप आनंद आहे. आपलं स्वागत आहे बरं का.
आणि इथे सगळी मंडळी दिसत आहेत, यांची ओळख तुम्ही करून द्याल तर बरं होईल.
हो हो. नरसिंह सरस्वती सायमदेव सेवा समिती या हे जे इथे ट्रस्ट आहे, या ट्रस्टचे अध्यक्ष आनंदराव पाटील.
हां, नमस्कार.
ट्रस्टचे सेक्रेटरी श्री मधुकर कोंडपाट.
नमस्कार.
त्यानंतर किशनराव पतंगे हे ट्रस्टचे उपाध्यक्ष आहेत.
नमस्कार. गुरुदेव दत्त.
आणि सहकोषाध्यक्ष म्हणून अरुण मुळे.
गुरुदेव दत्त. या सगळ्या मंडळींची भेट झालीच आहे, पण आता मला माहिती कोण देणार सविस्तर?
मला काय, उद्या दत्तयाग आहे.
तुम्हाला वेळ आहे का? अच्छा, उद्या दत्तयाग आहे.
हां, आणि दत्तयाग असल्यामुळं बरीचशी कामं आहेत.
अरे वा. बर.
तर या संदर्भात तुम्हाला अजून काय माहिती हवी आहे?
मंदिराबद्दल, जीर्णोद्धार कोणी केला किंवा या मंदिराचा जीर्णोद्धार करताना काय अडचणी आल्या, ह्या सगळ्याच, आणि बेसिकली Basar या तीर्थक्षेत्राबद्दल पण माहिती हवी, कारण की मला तितकीशी माहिती नाही. सो असं एखादी तुम्ही व्यक्ती, आता तुम्हाला वेळ नाही म्हणून तुम्ही कोणी सांगितलं तर छानच होईल.
हो, जरूर, अगदी.
चालेल.
मी बोलवू का त्यांना?
हां, बोलवा बोलवा.
तळणीकर.
अरे गुरुदेव दत्त.
गुरुदेव.
काकांना मी म्हणलो पण त्यांना वेळ नाही, सो तुम्ही माहिती द्याल का?
नक्की नक्की.
चला या. काकांनी सांगितलं उद्या दत्तयाग आहे, सो ते त्या कामात बिझी आहेत, पण अजून त्यांनी एका काकांची ओळख करून दिली, ते आपल्याला या मंदिराबद्दल अजून माहिती देतील. सो माझ्या मनात असंख्य प्रश्न आहेत, सो ते आता मी त्यांना विचारणार आहे. श्री गुरुदेव दत्त.
धन्यवाद, तुम्ही मला सहाय्य करताय या मंदिराबद्दल अजून सविस्तर माहिती देण्यासाठी. मागच्या वेळेस कल्याण पादुकाचं दर्शन घेतलं होतं. इकडे जी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची ध्यान गुहा आहे तिथे पण गेलो होतो, दत्ताचं दर्शन घेतलं. पण आता प्रदक्षिणा मारता मारता मला काही फोटोज दिसले जिथे जुनं मंदिर खूप वेगळं होतं आणि आता जे नवीन मंदिर आहे ते खूपच सुंदर आहे. पण मग हा जीर्णोद्धार कोणी केला आणि याच्या मागची प्रेरणा काय हे मला सांगू शकाल का?
श्री गुरुदेव दत्त. सर्व सद्गुरू भक्तांचे या दत्तधाम येथील दत्त मंदिरामध्ये सहर्ष स्वागत आहे.
श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. आपण जो प्रश्न मला विचारलात त्याबद्दल मी आपल्याला सविस्तर माहिती सांगतो.
हम्म. हम्म.
हे जे स्थान आहे हे स्थान श्री गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचं, जो की अध्याय मेरुमणी अध्याय म्हणून ओळखला जातो, त्या अध्यायाचं स्थान आहे.
हम्म.
पण हे स्थान दुर्लक्षित होतं.
अच्छा.
तर श्री गुरु मंदिर परिवारातील प्रमुख परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराज,
हम्म. हम्म. बर.
जे सध्या नागपुरामध्ये वास्तव्य करतात, त्यांना 2012 साली परमपूज्य श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा दृष्टांत दत्तजयंती उत्सवामध्ये झाला होता 2012 साली.
अच्छा. हम्म. बर. बर.
आणि स्वामींनी त्यांना स्पष्ट दृष्टांतामध्ये संकेत दिले की तुम्ही बासर क्षेत्री जाऊन माझं जे 14वा अध्यायाचं स्थान आहे ते दुर्लक्षित आहे आणि ते प्रगट व्हायची वेळ आता आलेली आहे, तर तुम्ही बासर क्षेत्री जाऊन त्या स्थानांचा शोध घेऊन त्या स्थानांचा जीर्णोद्धार कार्य पूर्ण करा, असा स्पष्ट दृष्टांत संकेत श्री महाराजांना म्हणजेच परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराजांना स्वामींनी दिला.
हम्म. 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 बर.
आणि त्या दृष्टांत संकेतानुसार परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराज 2012 साली श्री क्षेत्र बासर येथे आले.
हम्म. हम्म. हम्म.
माझं सौभाग्य की मी त्यावेळेस श्री महाराजांच्या सोबत होतो आणि हे सगळं मला अनुभवायस मिळालं.
अरे वा. हम्म.
तर हे जे स्थान आहे, ज्यावेळेस आम्ही बासर क्षेत्री आलो आणि बासरला श्री महाराजांनी देवीचं दर्शन घेतल्यानंतर, सरस्वती मातेचं दर्शन घेतल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्ही या स्थानांची माहिती घ्या.
हम्म. हम्म.
त्यानुसार आम्ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला, पण बासरवासियांना या स्थानांबद्दल काही माहिती नव्हती.
हम्म. हम्म. बर.
तर मग आम्ही बऱ्याच
म्हणजे जो दृष्टांत झाला होता तो म्हणजे तंतोतंत खरा होता, म्हणजे बासरवासियांनाच या स्थानाबद्दल माहिती नव्हती.
बासरवासियांना सुद्धा या स्थानाची माहिती नव्हती.
बरं बरं.
आणि मग आम्ही बऱ्याचशे विचारणा केल्यानंतर आम्हाला काही उत्तर व्यवस्थित मिळालं नाही की असा काही अध्याय इथं झालेलाच नाही आहे किंवा स्थान आम्हाला माहीत नाही, असं बऱ्याच जणांनी आम्हाला सांगितलं.
हम्म. बर. हम्म. हम्म.
मग आम्ही ते परमपूज्य श्री महाराजांना सांगितलं की इथं काही माहिती नाही आहे कोणाला.
हम्म.
तर महाराज म्हणाले की चला मग आपण गोदावरी मातेची पूजा करू, गोदा पूजन करू आणि मग बघूया काय होतं ते.
हम्म. हम्म.
त्यानुसार आम्ही गोदामातेच्या पूजनासाठी श्री महाराजांच्या सोबत गेलो.
हम्म.
श्री महाराजांनी गोदामय्याचं पूजन केलं आणि पूजन केल्यानंतर महाराज जसं ते घाट, नदीचा घाट चढून वर आले तर तिथे एक 6 फूट बैरागी जणू काही महाराजांची वाट पाहत थांबले आहेत
हम्म. हम्म. हम्म.
बरं.
अशा आविर्भावात ते तिथं महाराजांची वाट पाहत उभे होते.
बरं.
महाराजांनी फक्त त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना विचारलं की मला 14 अध्यायाच्या स्थानाची माहिती पाहिजे, तर तुम्ही ती सांगू शकाल का?
हां.
तर त्या बैराग्यांनी आम्हाला सर्व स्थानांची माहिती, इत्थंभूत माहिती आम्हाला त्यांनी दिली की स्वामींचं अनुष्ठान स्थळ कुठं होतं, स्वामींची ध्यान गुफा कुठं होती, सायंदेवांचा वाडा कुठं होता, त्यांची कचेरी कुठे होती, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या.
बरं. अरे बा, गुरुदेव दत्त.
गुरुदेव.
काट्याचा अंगाला.
आणि मग मी त्यांना आता कसं असतं, त्यांना मी विनंती केली की बाबा तुम्ही आमच्यासोबत जर आलात, आम्हाला हे स्थळं दाखवलेत तर आमचं लवकर हे शोधकार्य पूर्ण होईल, असं मी त्यांना विनंती केली माझ्यातर्फे.
हम्म हम्म.
महाराज काही म्हणाले नाही त्यावेळेस.
<laughs>
आणि मग ज्यावेळेस मी त्यांना विनंती केली त्यावेळेस त्यांनी फक्त हात जोडले आणि हिंदीमध्ये म्हणाले की जिस कार्य के लिए आया था वो कार्य हो गया, मैं चला. असं म्हणून तो महात्मा, ते बैरागी काही क्षणामध्ये कुठं गेले माहीत नाही.
अरे बाप. म्हणजे हे बघा, शहारे येतात अंगाला हे सगळं ऐकताना. गुरुदेव दत्त.
गुरुदेव.
अरे बापरे. आणि मग
आणि काही क्षणात ते गुप्त झाले. आणि मग आम्ही महाराजांसोबत पुन्हा त्या स्थळावर यायसाठी निघालो.
हम्म.
कारमध्ये बसल्यानंतर श्री महाराजांनी मला प्रश्न विचारला का की तुम्ही त्यांना ओळखलत का? कोण महात्मा होते, तुम्ही त्यांना ओळखलत का?
हम्म. हम्म.
मी म्हणालो नाही महाराज, मी नाही ओळखलं त्यांना.
हम्म.
ते म्हणाले तुम्ही सगळ्यांना माहिती विचारली, तुम्हाला माहिती मिळाली नाही, मला तर हे स्थान पाहायचेच होते, तर मी कोणाला प्रार्थना करणार?
हम्म. हम्म.
तर मी माझ्या सद्गुरूंना प्रार्थना केली, म्हणजेच परमपूज्य श्री विष्णुदास स्वामी महाराजांना प्रार्थना केली की बाबा, त्यांना बाबा म्हणायचे, बाबा मला या स्थानांची माहिती पाहिजे, हे कुठं स्थान, मला शोध घ्यायचा आहे आणि स्वामींच्या दृष्टांतानुसार हे कार्य पूर्ण करायचं आहे, तुम्ही मला मार्गदर्शन करा.
अच्छा. बर. हम्म. हम्म.
जवळपास 605 वर्षापासून ते स्थान दुर्लक्षित होतं आणि स्वामींनी स्पष्ट सांगितलं होतं की आता ते प्रगट करण्याची वेळ आलेली आहे.
हा. हम्म.
आणि प्रत्यक्ष श्री विष्णुदास स्वामी महाराज, जे की 1990 साली समाधिस्थ झालेले आहेत, ते प्रत्यक्ष बैरागाच्या रूपात येऊन त्यांनी आम्हाला या स्थानाची माहिती दिली आणि विष्णुदास महाराजांच्या कृपेनंच या स्थानाचा शोध परमपूज्य श्री सद्गुरुदास महाराजांना लावता आला.
हम्म.
मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ह्या सगळा प्रसंग होत असताना मी त्या क्षणाला उपस्थित होतो.
खरंच खरंच हे
मला खंत हीच वाटते की मी त्यांना नमस्कार नाही करू शकतो, की मी ओळखलंच नाही त्यांना.
हे असं होतं.
मी व्यवहाराप्रमाणे बोलत गेलो त्यांना, हो चला आम्हाला दाखवा, आणि मंदबुद्धी समजा आपण ओळखू नाही शकलो.
<laughs> साहजिक आहे, साहजिक आहे. करेक्ट, साहजिक आहे, होतं असं.
तर मग आम्ही ते गुप्त झाले. मग आम्ही या स्थळांवर श्री अच्युत महाराज म्हणून आहेत, त्यांना सांगितलं असं असं आम्हाला गोदावरीच्या तीरावर सगळं हे माहिती मिळाली.
हम्म. जे घडलं सगळं सांगितलं.
मग ते म्हणाले हो दत्त मंदिर आहे इथे पुरातन, मी तुम्हाला तिथे घेऊन चलतो.
हम्म.
मग ते इथं आम्हाला घेऊन आले आणि या स्थळावर आल्यानंतर महाराज ट्रान्समध्ये गेले, ध्यानामध्ये गेले.
हम्म. हम्म.
आणि मग ध्यानामध्ये त्यांनी आम्हाला या सगळ्या स्थानाची माहिती सांगितली की स्वामींचं अनुष्ठान कुठं झालं होतं, स्वामींची ध्यान गुहा कुठं होती, सायंदेवाची भेट कोणत्या ठिकाणावर झाली, तो उदरव्यथेचा ब्राह्मण कुठं आत्महत्या करायला निघाला होता.
हम्म. हम्म. अच्छा.
या स्थानाच्या समोर हे नदी पात्र होतं आधी.
बर.
आता हे नदी पात्र
म्हणजे हा इकडे नदी ती थोडी लांब दिसते.
ते आता साधारणतः 1.5-2 किलोमीटर लांब गेली आहे या स्थानापासून.
लांब गेली, जवळ होतं पहिले.
जवळ म्हणजे ह्या पहाडाच्या बाजूने नदी पात्र वाहत होतं.
हा.
आणि हे जे महादेव मंदिर तुम्हाला पापहरेश्वराचं दिसतंय समोर पांढरवाला, तर त्याच्या बाजूनं ते पात्र वाहत होतं.
ते पांढरं. अच्छा.
उल्लेख तर गंगातीरी असे वाचतात आणि स्वामी गंगातीरी बसले होते आणि तो उदरचा ब्राह्मण आत्महत्या करायला निघाला होता, मग इथं तर पात्र दिसत नाही असा प्रश्न स्वाभाविक पडला.
हो. <laughs> साहजिक आहे, साहजिक आहे.
तर तो प्रश्न आम्हालाही पडला आणि आम्ही तो प्रश्न श्री महाराजांना विचारला, महाराज इथं तर नदीचं पात्र दिसत नाही आहे,
हम्म. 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 बरोबर.
मग कसं आहे? तर महाराज म्हणाले तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे. काय असतं म्हणे, काही भौगोलिक कारणामुळं नदीचं पात्र साधारणतः दर 300 वर्षांनी आपलं जागा बदलत असतं.
हम्म. बर.
बस. काही वेळेस काही आध्यात्मिक कारणामुळे सुद्धा नदीचं पात्र बदलतं.
अच्छा.
असं हे कोणाच्या तपश्चर्येमुळं आपण बघतो ना, साधनेमुळं काही वेळेस काही जण वर मागून घेतात, असं त्या आध्यात्मिक कारणामुळं किंवा या भौगोलिक कारणामुळं नदीचं पात्र बदलतं.
हां. हो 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 हो. हम्म. हम्म. हे सगळं आवाक करणार आहे आणि साहजिक आहे, आपण सामान्य आहोत आणि संतांची जी लीला असते तेवढी आपली ती समजण्यात की आपली साधना नाही आहे. मला आता अजून एक विचारायचं की श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज इथे कधी आले, म्हणजे बासर क्षेत्री कधी आले?